नमस्कार, हॅलो. आपण एक छान काहीतरी बघणार आहोत आज. आपण आतापर्यंत शुद्धलेखनाचे नियम बघितले, अक्षर आणि हे स्वर आणि हे सगळं बघितलं. आज आपण काहीतरी वेगळं बघणार आहोत आणि तुम्हाला छान मजा येईल ते करताना. याच्यामध्ये एक छोटासा संवाद असेल. It will be a conversation. कारण आपण जेव्हा भाषा शिकतो तेव्हा आपल्याला हे लक्षात आपण घ्यायला पाहिजे की भाषा कशी शिकली जाते. How we learn the language. Okay, when we are small, आपण जेव्हा लहान असतो त्यावेळेस आपण एकदम छोटं बाळ जेव्हा असायचं, when there is a baby, that baby listens. ते बाळ ऐकत असतं आणि मग ते बोलायचा प्रयत्न करतं. Then it tries to repeat the same word. हां, म्हणजे लिसनिंग झालं, स्पीकिंग झालं, ऐकणे झालं आणि बोलणे झालं. आणि मग जेव्हा ते शाळेत जायला लागतं तेव्हा रीडिंग आलं, म्हणजे वाचन, आणि नंतर रायटिंग म्हणजे लेखन. त्यामुळे LSRW, listening, speaking, reading and writing. तर आपण ह्या चारही स्किल्सचा जर अभ्यास केला तर कोणतीही भाषा शिकणं हे नेहमी आपल्याला सोपं जातं. तर आज आपण प्रयत्न करणार आहोत ऐकण्याचा आणि बोलण्याचा. तर सेल्फ इंट्रोडक्शन, एक तुमची स्वतःची ओळख, म्हणजे तुम्ही कुणाला जर विचारणार असाल त्याच्याबद्दल, तर ते तुम्ही कसं विचाराल आणि त्याची उत्तरं तुम्ही कशी द्याल, अशा दोन्ही गोष्टी आपण आज बघणार आहोत. आता जेव्हा तुम्ही तुमच्या वयाच्या लोकांना भेटता, हां, जेव्हा when you are meeting the people who are of the same age, okay, that time the talking with them in Marathi is different. आणि जेव्हा आपण मोठ्या माणसांना भेटतो त्यावेळेसचं बोलणं थोडं वेगळं असतं. जसं इंग्लिशमध्ये तसं होत नाही, तुम्ही सगळ्यांनाच यू म्हणता. हां, म्हणजे कसं, तर what is your name, मग ते टीचरला पण असू शकतं किंवा नवीन तुमच्या शाळेमध्ये कोणीतरी मुलगा आलाय त्याला सुद्धा असू शकतं, हो की नाही? पण हेच मराठीमधून विचारताना मात्र आपल्याला त्यांना वेगळ्या पद्धतीने विचारावं लागतं. जर तुमच्याच वयाचा जर ती व्यक्ती असेल तर तुझं नाव काय असं आपण विचारू शकतो. पण जेव्हा कोणी मोठा माणूस असतो किंवा अनोळखी असतो, स्ट्रेंजर, त्यावेळेस आपण त्यांना आपलं नाव काय किंवा तुमचं नाव काय असं विचारायचं असतं. आपण काही प्रश्न बघूया आणि मग त्यांची उत्तरं तुम्ही ते प्रश्न लिहायचा आणि त्याच्यापुढे तुम्ही तुमचं उत्तर लिहायचंय तुमच्या वहीमध्ये. तुम्ही स्मार्ट मराठीची वही केली का? सांगितलं होतं मी, तशी वही करा आणि त्यामध्ये हे सगळं लिहा. तुझे किंवा तुमचे नाव काय आहे? माझे नाव चारुता आहे. मी माझं नाव सांगते. माझे नाव चारुता आहे. तुमचे वय काय आहे? What is your age? How old are you? मी 42 वर्षांची आहे किंवा मी 12 वर्षांचा आहे.
तुम्ही कुठे राहता? मी पुण्यात राहतो. मी मुंबईत राहतो. मी गोव्यात राहतो किंवा मी गोव्यात राहते. It also changes according to the gender. लिंग जे आहे त्याप्रमाणे सुद्धा बदल आपण करत असतो मराठीमध्ये. हे इंग्लिशमध्ये होत नाही. येतंय लक्षात? आपण काय करता म्हणजे what is your profession, what is your occupation. मी विद्यार्थी आहे, मी शिक्षक आहे, मी विद्यार्थिनी आहे, मी शिक्षिका आहे, मी प्राध्यापक आहे, मी प्राध्यापिका आहे. आलं लक्षात? पुन्हा इथे सुद्धा जे ऑक्युपेशन्स आहेत ते जेंडरप्रमाणे बदलतात, लिंगाप्रमाणे बदलतात. शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी. आलंय लक्षात? आपले छंद कोणते आहेत? आपले छंद कोणते आहेत? छंद म्हणजे हॉबीज. पोहणे, चित्र काढणे, गाणे म्हणणे हे माझे छंद आहेत. आता प्रत्येकाचे छंद वेगळे असू शकतात. The hobbies can be different. त्याप्रमाणे तुम्ही लिहायचं आहे. पण तुम्ही बघितलात का याच्यामध्ये प्रश्न कसे विचारले आहेत? काय, कोणते, हो की नाही? आता आपण इथे काही शब्द बघणार आहोत जे प्रश्न विचारण्यासाठी उपयोगी पडतात. काय, काय म्हणजे व्हॉट. कसे, हाव. कोण, कोणी म्हणजे हू. कोणाचे, हुज. कोणाला, टू हुम. कधी किंवा केव्हा, वेन. किती, how much or how many. कोठे, व्हेअर. का, कशाला, कशासाठी, व्हाय. कोणते, विच.
आता आपण काही असे कॉमन क्वेश्चन्स बघूया जे साधारणपणे खूप वेळा विचारले जातात असे. ते म्हणजे what is the time? किती वाजले? किती वाजले? आहे की नाही मजा? करू शकतो की नाही आपण हे सगळं? कारण आपण कुठेतरी ना कुठेतरी मराठी ऐकत असतो, शाळेत ऐकत असतो, हो की नाही? तर आपण हे प्रश्न, प्रश्नार्थक जे शब्द आहेत ते सगळे वापरून आपण प्रश्न विचारू शकतो. आता तुमचा होमवर्क हा आहे यावेळचा की तुम्ही या सगळ्या एकतर जर आपण पहिल्यांदा स्वओळख जी केली, सेल्फ इंट्रोडक्शन, त्याची उत्तरं लिहिणार आहात. त्यानंतर हे जे सगळे शब्द आहेत त्या शब्दांपासून छोटे छोटे प्रश्न तयार करू शकाल का? हो, का नाही, नक्की करू शकाल. तर जसं जसं जमेल तसे तसे या सगळ्या प्रश्नार्थक शब्दांपासून तुम्ही एक एक प्रश्न तयार करा. साधा, सोपा, सरळ, फार अवघड आपल्याला काहीच करायचं नाही आणि तो आपल्या SMART MARATHIच्या वहीमध्ये लिहायचा आहे. आलं लक्षात? तर आता हे काही काही ज्या गोष्टी आहेत तुम्ही लक्षात ठेवा आणि मग मराठी तुमच्यासाठी सोपी होईल.